अयोध्या येथील श्रीराम मंदिर उद्घाटन व श्रीराम मंदिर मूर्ती प्रतिष्ठापनानिमित्त सोमवारी तळेरे येथील श्रीदेव गांगेश्वर येथे विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात झाले. सकाळपासून दिवसभर विविध कार्यक्रमांना रामभक्त ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी सकाळी 10:30 वाजता गुढी उभारण्यात आली. त्यानंतर श्रीदेव गांगेश्वर मंदिरात अभिषेक करण्यात आला. त्यानंतर श्रीराम प्रतिमेचे विधिवत पूजन व आरती करण्यात आली. दुपारी रामरक्षा व रामनाम जपासह विविध कार्यक्रम झाले. या आनंद सोहळ्यात तळेरे पंचक्रोशीतील विविध ग्रामस्थ आणि रामभक्त भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी नापणे येथील विनोद गोखले यांचे गीत रामायण हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळीही मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. दुपारी 1:30 पासून महाप्रसाद झाल्यानंतर महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ झाला. सायंकाळी 7 वाजता मंदिर परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांच्या सहकार्याने 500 दिवे मंदिर परिसरात प्रज्वलित करण्यात येऊन रोषणाई करण्यात आली. दरम्यान हरिपाठ सादर करण्यात आला. त्यानंतर सायंकाळी 7:30 वाजल्यापासून स्थानिक भजने सादर झाली. दिवसभर चाललेल्या कार्यक्रमांना मोठ्या संख्येने रामभक्त उपस्थित होते. कासार्डे येथील कलाकार दिलीप सावंत यांनी अयोध्या नगरीत होणाऱ्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने प्रभू श्रीरामचंद्रांची भव्य रांगोळी यावेळी काढली. उंची 35 फूट, रुंदी 20 फूट, साधारण 200 किलो रांगोळी वापरली आहे. सलग 3 दिवस दिलीप सावंत व त्यांचे सहकारी यांनी मेहनत घेतली. तसेच बुरंबावडे येथील चित्रकार पत्रकार उदय दुधवडकर यांनीही गांगेश्वर मंदिर परिसरात रामलल्लाची बाल अवतारातील सुंदर रांगोळी रेखाटली होती. भाविकांनी त्यालाही उत्तम प्रतिसाद दिला. Niket Pawaskar, number 1 Nirdhar news, Talere.